अवकाळी पाऊस आणि मराठा आरक्षणाच्या चर्चेवर विषय होतोय. काल भुजबळांनी जी भूमिका मांडली होती त्यावेळेस बहुतेक मराठा आमदारांनी त्यांच्या भूमिकेला समर्थन दाखवताना दिसत होतं सभागृहामध्ये. आपली भूमिका काय असणार आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर?
महाराष्ट्र जो पेटवला गेलेला आहे बीजेपी माइंडने, तो पहिले शांत केला पाहिजे, ही आमची भूमिका काल आम्ही विधानसभेत मांडलेली आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचा वणवा पेटवून बीजेपीला काय प्राप्त होते हे कळायला कारण नाही. छगन भुजबळांनी काल ओबीसीवर हे सरकार अन्याय कशी करते, फंड देण्यामध्ये कशी अन्याय करते, ओबीसीच्या लोकांना नोकऱ्यामध्ये संधी न देण्याचं पाप कसं करते, हे राज्यातलंच मंत्री त्या ठिकाणी वक्तव्य करताय. एकीकडे जरांगे पाटील छगन भुजबळ आणि फडणवीसवर टीका करताय की हे दोघं मिळून आहेत. आखरी काय चाललेलं आहे ह्या सरकारमध्ये? महाराष्ट्रामध्ये जी महाराष्ट्र पेटवण्याची भूमिका या लोकांनी घेतलेली आहे त्याच्यातून हे स्पष्ट होती आहे. आणि आज आपण पाहतो आहे की संपूर्ण राज्यामध्ये जुन्या पेन्शनच्या मिळाली नाही म्हणून आज सगळे संप सुरू झालेले आहेत. आज सगळे ऑफिसेस ओसाड पडलेले आहेत. राज्यामध्ये शासकीय व्यवस्था कोलंबलेली आहे आणि कधी नव्हे महाराष्ट्र या भारतीय जनता पार्टीच्या प्रणित सरकारमध्ये जो बर्बाद करण्याचं पाप झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला कधीही भूषणावं नाही. काल आम्ही सांगितलं की आज शेतकरी आत्महत्या जो करतो आहे त्याच्यात मराठा पण शेतकरी आहे आणि त्याच्यात ओबीसीचा पण शेतकरी आहे, भटक्या विमुक्त जातीचा आहे, दलित आहे, आदिवासी पण आहे. पण या सरकारला त्याचंही घेणं देणं नाही. दोन दिवसाच्या पहिले चर्चा संपली शेतकऱ्यांच्या विषयावर. या अवकाळी पावसामुळे, दुष्काळामुळे यावर्षी पाण्याची आणीबाणी येणार आहे. मुख्यमंत्री तातडीने उत्तर देणार असं आम्हाला वाटत होतं, पण मुख्यमंत्री आता उद्या देणार आहे. तर उद्या देतात की सोमवारी देतात काही कळायला कारण नाही, कारण उद्या अजून ते दिल्लीला जातात आहेत. हां, त्याच्यामुळे ही जी काही महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आहे फार भयावह आहे आणि ही गंभीर आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेला या सरकारनेच वाऱ्यावर सोडलेलं आहे. वाऱ्यावर सोडणार नाही असं सांगतात, तर या राज्याच्या जनतेलाच वाऱ्यावर सोडलेलं आहे. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे.
सर, याच कारणासाठी अ, पुणे आणि चंद्रपूरची पोटनिवडणूक होत नाहीये का? कारण काल उच्च न्यायालयाने पुणे पोटनिवडणूक झापलंय निवडणूक आयोगाला की एवढे दिवस तुम्ही पद कसं काय रिक्त ठेवू शकता एक लोकसभेचं?
सर, निवडणूक आयोगावर केंद्र सरकारचा किती दबाव आहे हे काल उच्च न्यायालयाच्या निवडणूक आयोगाला जे फटकारलं त्याच्यातून स्पष्ट होती आहे. निवडणुका त्याचा एक एक वर्षाच्या पहिले लोकसभा सदस्यत्वाचा कुठल्या समजा मृत्यू होतो तर त्या ठिकाणी पुन्हा निवडणूक घेतलीच पाहिजे, ही कंपल्सरी आहे. विधानसभेचं सहा महिन्याच्या आत अगर समजा एखादा उमेदवार त्या ठिकाणी दुःखद निधन त्याचं होतं तर त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक घेतली गेली पाहिजे. हे सगळे नियम आहेत. पण केंद्र सरकारच्या दबावामध्ये येऊन निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वागते आहे त्याचंच काल फटकार माननीय उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला लावलेली आहे. आता तरी सुधारलं पाहिजे निवडणूक आयोग, ही आमचं म्हणणं आहे.
हा दबाव काय आहे? कारण पुण्यामधली पोटनिवडणूक काँग्रेसने जिंकलेली होती विधानसभेची, लोकसभेची जागा आता चंद्रपूरची रिक्त झालेली आहे, तीही काँग्रेसची होती.
आपल्याला लक्षात असेल की त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दर पाच वर्षांनी घेतल्याच पाहिजे, हे घटनात्मक बाब असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाही. प्रशासक आणि सरकार आणि जनता वाऱ्यावर. यावर्षी मोठ्या प्रमाणात डेंग्यूमुळे लोक मरण पावली. त्याचं कारणच आहे की जे लूट चाललेली आहे, जनतेच्या पैशाची लूट राज्य सरकार आणि प्रशासनाच्या माध्यमातून चाललेली आहे. परवाच आम्ही पिंपरी चिंचवडचा विषय मांडलेला होता. तिथल्या आयुक्ताचा जो भ्रष्टाचार आहे तो इतका भयानक आहे. मी आज मुख्यमंत्र्यांना पत्र देतो आहे. परवा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला तक्रार द्या, मी त्याचं सगळे निवेदन केलेलं आहे. मुख्यमंत्री काल सदनात थोड्या वेळ आले, निघून गेले. आज ते निवेदन देणार आहे आणि पिंपरी चिंचवडच्या आयुक्ताला त्वरित निलंबित करावं, त्याला बडतर्फ करावं, त्याचे सगळे पुराव्यासहित आम्ही आज माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र देतो आहे.
Thank you.
ठीक आहे, ठीक, thank you.